नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने जो काही निर्णय जाहीर केलेला आहे त्यामुळे जनावरांना इअर टॅगिंग असेल तरच खरेदी विक्री करता येणार आहे. या संदर्भातच आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, भारत पशुधन प्रणालीवर नोंद आणि इअर टॅगिंग असल्याशिवाय 1 जून 2024 नंतर कोणत्याही जनावराची राज्यात खरेदी विक्री करता येणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने हा निर्णय घेतला आहे. दिनांक 31 मार्चपर्यंत टॅगिंग बंधनकारक करण्यात आले होते. आता ही मुदत दिनांक 31 मे 2024पर्यंत वाढवण्यात आली आहे. विशेष म्हणजे हे टॅगिंग असल्याशिवाय शासनाच्या पशुवैद्यकीय संस्था, दवाखान्यामधून पशुवैद्यकीय सेवाही बंद केल्या जाणार आहे. पशुधनामधील सांसर्गिक रोगांना प्रतिबंध व नियंत्रण करण्याकरता तसेच प्राण्यामधील संक्रमण व सांसर्गिक रोगास प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 2001च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी केंद्र शासनाने याबाबत निर्देश दिले आहे. त्यानुसार इअर टॅगिंग आणि भारत पशुधन प्रणालीवर जनावरांची नोंद बंधनकारक करण्यात आली आहे. त्यामुळे जनावरांची जन्ममृत्यूची नोंदणी, प्रतिबंधात्मक औषध उपचार, लसीकरण, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क, खरेदी विक्रीची माहिती तत्काळ उपलब्ध होणार आहे. जनावरांचे इअर टॅगिंग करणे का आवश्यक आहे हे पहा शेतकरी मित्रांनो. कोणत्याही प्रकारच्या जनावरांची इअर टॅगिंगशिवाय वाहतूक केल्यास संबंधित वाहतूकदार, जनावरांचे मालक यांच्यावर कारवाई होणार आहे. नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का तसेच वन्य पशु हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या जनावराचे टॅगिंग असल्याशिवाय मालकाला नुकसान भरपाई मिळणार नाही. जनावरांच्या विक्रीकरता वाहतूक करताना राज्यातील जनावराचे टॅगिंग असल्याशिवाय खात्री करूनच पशुधन विकास अधिकारी, पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त आरोग्य प्रमाणपत्र व वाहतूक प्रमाणपत्र देणार आहे. ना उपचार ना आर्थिक मदत. भविष्यामध्ये देणाऱ्या पशुधनाच्या योजना यांचा लाभ घेण्यासाठी ही नोंदणी आवश्यक आहे. त्याशिवाय उपचार केले जाणार नसल्याची माहिती जिल्हा पशुसंवर्धन विभागामार्फत देण्यात आलेली आहे. 1 जून पासून अंमलबजावणी. इअर टॅगिंग ही दिनांक 1 जून 2024पासून अंमलबजावणी केली जाणार आहे. त्याशिवाय कोणत्याही जनावरांची राज्यात खरेदी विक्री करता येणार नाही. टॅगिंगशिवाय खरेदी विक्रीला बंदी घालण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारच्या जनावरांची इअर टॅगिंगशिवाय वाहतूक करण्यावर बंदी राहणार आहे. जनावरांना टॅगिंग नसल्यास संबंधित वाहतूकदार, जनावरांचे मालक यांच्यावर कारवाई होणार आहे. तसेच टॅगिंग असल्याशिवाय खरेदी विक्रीला देखील प्रतिबंध घालण्यात येणार आहे.
भारत पशुधन प्रणालीवर शेतकऱ्यांनी जनावरांची नोंद आणि इअर टॅगिंग करणे आवश्यक आहे. आपल्या जनावराचे इअर टॅगिंग काढू नये अथवा तोडू नये. जनावराचं टॅग पडलेला असेल तर, जनावराची नवीन खरेदी केली असेल तर नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये त्यांची नोंदणी करून घ्यावी. भविष्यामध्ये येणाऱ्या पशुधनाच्या योजना यांचा लाभ घेण्यासाठी नोंदणी आवश्यक असल्याची माहिती जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाने जाहीर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जे काही संपूर्ण माहिती आपण आज आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर आपण पाहू शकता की हे संपूर्ण 1 जूनपासून आपले जे बैल बाजाराच्या मार्फत आपण बैलजोडीची खरेदी विक्री करता किंवा अन्य मार्फतही बैलजोडीची खरेदी विक्री होते आणि वाहतूकसुद्धा होते, तर यासाठी 1 जूनपासून प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण लवकरच आपल्याकडील पशुधनाची इअर टॅगिंग करून घ्याल ही अशी विनंती.